श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी फक्त सहलीचा घेऊन आलेली आहे. तर सहल कुठे, तर मागच्या वेळेस मी ज्या पद्धतीने तुमच्यासोबत school trip घेऊन आलेली होते त्याच पद्धतीने ही सुद्धा school tripच आहे, school tripच आहे. तर माझ्या शाळेची सहल निघालेली होती आणि म्हटलं चला अगदी छोटे छोटे का असे ना पण व्हिडिओ घेऊ आणि त्याचा एक छान असा व्हिडिओ बनवू. तर जळगावला गेलेली होती आमची ट्रिप, आर्यन पार्क म्हणून आहे तिथे गेलेली होते. आणि जाताना रस्त्यात सुंदर असं रिद्धिसिद्धी विनायकाचं मंदिर होतं आणि तिथे आम्ही मुलांना घेऊन गेलो. मस्त नमस्कार वगैरे केला मुलांनी, छान दर्शन घेतलं, मस्त असा प्रसाद पण होता आणि मुलांचे छान छान फोटोही निघाले आणि आम्ही सुद्धा फोटो काढले आणि गणपतीच्या दर्शनाने आमच्या school tripची सुरुवात झाली. आणि अशा पद्धतीने मस्त मुलांनी छान फोटोशूट करून घेतलं, मुलांनी खूप आनंद घेतला. खूप मोठं असं आवार आहे गणपती मंदिराचं आणि खूप छान असा मोठा असा हॉल आहे. आणि गणपती मंदिरानंतर मग पुढे गेल्यानंतर आम्ही साई मंदिरात गेलेलो होतो. तर साई मंदिरात फोटोशूट वगैरे बंद होतं आणि त्याच्यामुळे फक्त एक दोनच फोटो मी तिथे घेतले. आणि परत आम्ही पुन्हा गाडीमध्ये बसलो आणि गाडीत मुलं तुम्ही पाहू शकतात किती आनंद घेत आहेत प्रवासाचा.
आणि आता आम्ही आलेलो आहोत आर्यन पार्कमध्ये. तर पार्कमध्ये पोहोचल्यानंतर खूप छान असं पद्धतीने त्यांनी आमचं स्वागतही केलं, मॉर्निंग ड्रिंकही दिली मुलांना प्यायला आणि मग आम्ही पार्क पाहायला सुरुवात केली. तर त्यांचे गाईडही होते आमच्यासोबत मुलांना मार्गदर्शन करायला आणि आम्हाला कुठून कसे जायचं, नंतर एकेका गोष्टीची माहिती द्यायला त्यांचे लोक आमच्यासोबत होतेच. तर मुलांच्या बॅग वगैरे होत्या आणि एवढ्या बॅग घेऊन जाणं शक्य नव्हतं, मुलंही थकले असते आणि म्हणून आम्ही बॅग एका ठिकाणी सगळ्या ठेवल्या आणि त्या लोकांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही नाश्ता पण करून घ्या.
इकडे बघा ग पोरींनो. ही नुसती खाऊ गल्ली, बघत सुद्धा नाही.
मग आम्ही नाश्ता पण
खाऊ गल्ली.
आणि सगळ्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचे जेवण आणलेले होते. कोणी चिवडा, कोणी लाडू, कोणी शंकरपाळे, कोणी बटाट्याची भाजी, तर कोणी पुरी, तर कोणी गोडपुरी. वेगवेगळ्या प्रकारचं सगळ्यांचं एकमेकांना शेअर करून मुलांनी आम्ही खूप छान पद्धतीने नाश्ता केला. आणि नाश्ता केल्यानंतर मग आम्ही निघालो वॉटर पार्क, सॉरी, पार्क पाहायला. तर मुलंही खूप आनंद घेत होते आणि तुम्ही पाहू शकता मुलं अगदी रांगेने सगळ्या गोष्टींचा आनंद घेत आहेत, एक एक गोष्ट मला सुद्धा विचारत आहेत.
टोकर आहेत रे ते बांबू. हा.
मॅडम, थांबा थांबा, आपला फोटो. अरे अरे, आपला फोटो रे, अरे आपला फोटो ना, आपला फोटो.
केवढं भारी उद्यान आहे.
आणि पार्क पाहत असताना वेगवेगळ्या गोष्टी तिथे येत होत्या आणि वेगवेगळ्या गोष्टींची माहिती पण जशी शक्य होईल तशी मी पण देत होती, इतर टीचर्सही देत होते आणि ते जे गाईड होते ते पण देत होते. तर आम्हालासुद्धा मोह आवरत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पण फोटोशूट करून घेत होतो. आणि मग पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर मग मुलांची आवडती जागा आली आणि तिथे मुलांनी खूप एन्जॉय केला. अगदी छान पद्धतीने वेगवेगळे ॲडव्हेंचर होते तिथे आणि मुलांना ह्या अशा पद्धतीने खेळत असताना आम्हालाही खूप आनंद वाटत होता आणि मुलांनाही खूप आनंद वाटत होता. तर मुलांनी खूप छान पद्धतीने आनंद घेतला. प्रत्येक ठिकाणी अडथळे होते, प्रत्येक ठिकाणी खूप छान छान पद्धतीचे त्यांना ॲक्टिव्हिटी लावलेल्या होत्या आणि त्या ॲक्टिव्हिटी करताना मुलांना खूप गंमत वाटत होती आणि ते एन्जॉय पण करत होते. कधी कधी पडतही होते, कधी कधी उठतही होते, पण सगळ्या गोष्टीत ते आनंद घेत होते. कारण की आम्ही तर त्यांना सूचना करतच होतो की अगदी सांभाळून चला, कारण की तुम्ही पाहू शकतात प्रत्येक ठिकाणी टीचर्स होत्या मागे पुढे आणि काही ठिकाणी मुलांना मोकळं सोडलेलं नव्हतं. मुलं प्रत्येक ठिकाणी जिथेही जात होते तिथेही प्रत्येक टीचर होत्याच.
आणि तुम्ही म्हणणार की श्रद्धा 2 आठवड्यापासून व्हिडिओ येतच नव्हता, पण व्हिडिओ न येण्याची कारणं होती. व्हिडिओ तर हा माझा एडिट कधीचाच झालेला होता, पण झालं असं होतं की आता पौष महिन्याची शाकंभरी नवरात्री चालू होती आणि मी दुर्गा सप्तशतीचे पाठ लावलेले होते. मग सकाळची शाळा, दुर्गा सप्तशतीचे पाठ, नंतर दुपारी आल्यानंतर मग माझ्या क्लासचं काम आणि मग त्याच्यामुळे यूट्यूबच्या व्हिडिओंसाठी अजिबात वेळच नव्हता. आणि व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं म्हणजे मला रात्रीच व्हॉइस ओव्हर करावं लागतं, कारण की दिवसा माझं घर अगदी रस्त्यावर असल्यामुळे गाड्यांचा खूप आवाज येतो. आतासुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरमध्ये आवाज ऐकतच असणार. आता रात्रीचे जवळजवळ 10:30 10:45 वाजलेले आहेत आणि तेव्हा मी व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि मला जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंत झोपण्याची गरज असतेच, कारण की 10 वाजेनंतर माझ्याकडनं अजिबात जागरण होत नाही, कारण की दिवसभर खूप कामं चालू असतात आणि मग व्हॉइस ओव्हर दिवसा होत नाही आणि रात्री जागरण होत नाही. त्याच्यामुळे माझा व्हिडिओ जरी एडिट झालेला होता तरी व्हॉइस ओव्हर अजिबात करता येत नव्हता आणि त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला लेट झाला. त्याच्याबद्दल खरंच खूप सॉरी. आता व्हिडिओ रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि तुम्ही पाहू शकतात मुलं खूप छान पद्धतीने मज्जा करत आहेत, मस्ती करत आहेत. तर मी ह्या व्हिडिओचे जे शॉर्ट्स घेतलेले होते ते शॉर्ट्स मी टाकण्याचा प्रयत्न केलेलाच होता. तर त्याच्यातून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की कुठेतरी ट्रिपला गेलेले आहेत म्हणून. पण व्हिडिओ मला लवकर टाकायचाच होता, कारण की पॅरेंट्सही मागत होते, पण माझं एडिटिंग झालेलं होतं, व्हॉइस ओव्हरला अजिबात वेळ मिळत नव्हता. संध्याकाळी 6 नंतर 6:30 6:45पर्यंत माझे क्लासचे मुलं असतात आणि 7 नंतर मग रस्त्यावर गाड्यांची खूप ये जा चालू असते आणि थोडाफार टीव्हीचा आवाज असतो, बाहेर गाण्यांचा आवाज असतो आणि मग तो व्हॉइस रेकॉर्डला मला थोडासा अडचण वाटते आणि म्हणून मग मी ते करतच नव्हती. आणि खूप छान पद्धतीने आमची ट्रिप झाली, सगळ्यांनी खूप छान असा आनंद घेतला, आम्हीसुद्धा आनंद घेतला. आणि नंतर मग आम्ही आलो इकडे, छान असं बोटिंग होतं आणि बोटिंग करण्यासाठी मुलांना खूप आनंद वाटत होता. तर ते लोक होतेच आमच्यासोबत, एकटं त्यांनी आम्हाला सोडलेलं नव्हतं. तर दोन दोन टीचर ज्या आहेत तर त्या मुलांच्या ग्रुपने जात होत्या. जवळजवळ 3 ते 4 ट्रिप आम्ही केल्या, थोडे थोडे मुलं आणि दोन दोन तीन तीन टीचर होत्या. आणि शाळेतले जे आमचे संस्थाचालक आहेत तर त्यांचे मुलंही आलेले होते, त्यांनीसुद्धा मुलांची खूप छान पद्धतीने काळजी घेतली आणि सगळे मिळून मग आम्ही बोटिंग करू लागलो.
आणि इथे सुंदर असे बदकं होते, त्यांचाही आवाज होता, खूप चिवचिवाट होत होता त्यांचा. पण होतं असं की मुलंही खूप गप्पा करत होते, बोलत होते, मोठमोठ्याने ओरडत होते आणि त्यांचाही आवाज होत होता. मग त्याच्यामुळे मला तो आवाज काढून टाकावा लागला आणि व्हॉईस ओव्हरच करून सगळा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडावा लागला. तर प्रत्येक ठिकाणी असे अगदी मोठे मोठे बदक होते की अगदी ते खूप छान असे तगडे तुगडे बदक होते आणि त्यांना पाहून मुलं खूप आनंदित होत होते. आणि तिथं छान झुले पण होते, मुलांनी झुल्यांचाही खूप आनंद घेतला. पण असं असतं, 2-3 झुले असल्यामुळे ज्यांचा नंबर लागला त्यांचा, बाकीच्यांचे नंबर काही लागले नाही, तोपर्यंत आमचा तिथून जाण्याचा वेळ झाला.
आणि अशा पद्धतीने छोट्या मुलांनाही सगळ्या गोष्टीचा आनंद घेता आला, मोठ्यांनाही सगळ्या गोष्टीचा आनंद घेता आला आणि आम्हालासुद्धा प्रत्येक ॲक्टिव्हिटीचा आनंद घेता आला आणि आम्ही घेतलासुद्धा आनंदाने. कारण की लहान मुलांमध्ये लहान मुलांसारखं झालं की त्यांनाही आनंद वाटतो आणि खेळताना त्यांना अवघडल्यासारखं वाटत नाही किंवा टीचर आहेत म्हणून ते घाबरून राहत नाही. तर त्यांनाही प्रत्येक गोष्टीचा आनंद देण्यासाठी आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत लहान झालो आणि त्यांच्यासोबत मस्ती मजा केली. आणि आता मुलं फार दमलेली होती, त्याच्यामुळे आता तिथे आमची जेवणाची वेळ झालेली आहे. आणि जेवणामध्ये खूप सुंदर असे गुलाबजाम, पावभाजी अशा पद्धतीने त्यांचं जेवण होतं. गुलाबजाम मुलांनी खूप आवडीने खाल्ले आणि आम्हीसुद्धा खाल्ले. आर्यन पार्कची सर्व माहिती, मोबाईल नंबर मी टाकून देणारच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही तिथे फोन लावून विचारू शकतात आणि तुमच्या मुलांना घेऊन तुम्ही तिथे ट्रिप नक्कीच काढू शकतात. अमळनेर तालुक्यात जळगाव जिल्ह्यात अगदी जवळ असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातले लोक तिथे नक्कीच जाऊ शकतात. तर तुम्हाला जायचं असेल तर ट्रिपचा विचार करायला काही हरकत नाही, खूप छान असं ठिकाण आहे. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, गोड अशा कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.